नमस्कार, मी दीपिका एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असे कोथिंबीरची वडी. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, गरम मसाला, हळद, तिखट, तीळ, ओवा, चाट मसाला आणि थोडंसं हिंग आणि जिरे पण टाका अवश्य. मी एक जुडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली आहे. त्यामध्ये मी 3 पीठ टाकलेत. त्यामध्ये बेसनचं पीठ 1.5 वाटी आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आहे, ह्या वाटीचं माप आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ आहे. तुम्हाला ज्वारीचं नको असेल तर तुम्ही तांदळाचंही टाकू शकता. त्यामध्ये आता आपण जे पाहिले मसाले ते आपण सर्व टाकून घेऊ. मी अर्धा चमचा ओवा टाकला आहे. ओवा थोडासा हातावर मॅश करून टाका. त्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला आणि चुटकीभर हिंग टाकलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये गरम मसाला टाकू. गरम मसाला पण मी अर्धा चमचा टाकलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि आपल्या चवीनुसार लाल तिखट मी इथे 2 चमचे टाकलेले आहेत. त्यानंतर तीळ मोठे 2 चमचे तीळ टाकलेले आहेत. आणि माझ्याकडे जिरे नव्हते म्हणून मी टाकले नाही, पण तुम्ही अवश्य टाका, त्यांनी छान चव येते. त्यानंतर एक 10-12 लसणाच्या पाकळ्या होत्या, ते मी अशा चेचून टाकलेले आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये मीठ टाकूया चवीनुसार आणि पूर्ण मिश्रण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि ह्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपण साखर टाकायची आहे. साखरेच्या ऐवजी तुम्ही बारीक वाटून गूळही टाकू शकता. त्यानंतर हे मिश्रण छान असं एकत्र करून मळून घ्यायचे घट्ट गोळा. अगदी थोडं थोडं पाणी टाकून मळायचं आहे, अगदी सैलसर नको आहे, जेणेकरून आपल्याला त्याचे रोल बनवता येईल इतकं घट्ट आपल्याला ते सारण पाहिजे आहे. तर असं हे छान आहे बघा, घट्ट गोळा वळून घेतला आहे पिठाचा मी. आता आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी ते छान असे रोल करून घेतलेत. माझ्याकडे स्टीमर नाही तर मी पातेल्यातच उकडणार आहे. त्यासाठी मी ह्या चाळणीला तेल लावून घेतलं आहे आणि आपले हे लांब लांब रोल ह्यामध्ये ठेवून घेतलेले आहेत आणि पातेल्यात पाणीही ठेवलेलं आहे. तर आपण हे चाळण पातेल्यावर ठेवूया आणि त्यावर असे एक मोठी ताट झाकून खलबत्त्याचा तोंडा त्यावर ठेवायचा, म्हणजे वाफ बाहेर पडणार नाही. तर हे छान असे उकडले गेलेले आहेत. आता आपण हे गार झाले की त्याचे गोल गोल असे काप करून घेऊ. तुम्हाला हवे तसे जाड पातळ त्यानुसार तुम्ही कापू शकता. मी असे कापून घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर असेच खायचे असेल तर हे छान लागतात, नाहीतर डीप फ्राय करायचे असेल तेही करू शकता, किंवा मग आपलं थोडंसं तेल टाकून तव्यावर फ्राय केलं तरी छान लागतात हे. तर मी तव्यावरच थोडंसं तेल टाकून ह्याला फ्राय केलं होतं. मी नेहमी अशीच करते कोथिंबीर वडी. तुम्हाला जर आवडली असेल ही पद्धत, तुम्ही नक्की बनवून एक वेळा आस्वाद घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. आणि हे सॉससोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत उत्तम लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.